मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Priya किचनमध्ये जात sayaliला मुद्दामच काही पण Arjunविषयी सांगू लागते. काय आहे ना, Arjun आणि मी दोघेही लंच डेटसाठी जाणार होतो, परंतु Arjunला मध्येच मीटिंग आली ना, म्हणून त्याला तिकडे लंचसाठी जावं लागलं. पण मी म्हटलं काही हरकत नाही, आपण नंतर कधीतरी जाऊयात, पण तुझी मीटिंग महत्त्वाची आहे. आता Arjun फ्री झाल्यावर मला मेसेज करेलच म्हणा, आम्ही दोघेही एकमेकांना आमच्या सर्व अपडेट्स देतच असतो. sayali तिच्याकडे दुर्लक्ष करत म्हणते की तुला हवं ते बोलायचं असेल तर तू बोलू शकतेस, परंतु मला माहीत आहे की ते ऑफिसमध्येच आहेत, असं म्हणून ती आता डबा घेऊन जायला निघ. Priya म्हणते Arjun आता रेनबो कॅफेमध्ये लंचसाठी गेला आहे. हे ऐकताच sayaliला आश्चर्य वाटतं. आता मला काय म्हणायचं आहे, तू तिकडे ऑफिसमध्ये जाऊ नको, कारण तू तिथे गेली तर Arjun तिथे नसणार, तुझी फेरी उगीच फुकट जाईल, तेव्हा तुझे हे सल्ले तुझ्या जवळच ठेव असं sayali म्हणते. तेव्हा चल आपण दोघीही जाऊ आणि खात्री करूयात की Arjun नक्की कुठे आहे, ऑफिसमध्ये आहे की दुसरीकडे. तेव्हा आता sayali म्हणते चल मीही तुला दाखवतेच आता, म्हणून ती आता लगेच Priyaला घेऊन ऑफिसमध्ये जायला निघते. दुसरीकडे महिपतची माणसं काही वसुली करून आणतात. त्यावेळी महिपत ते पैसे मोजतो आणि म्हणतो एवढेच, अरे तुम्ही काय नुसते रील्स पाहता का त्या मोबाईलमध्ये, निघा आता, असं म्हणून तो त्यांना तेथून घालवून दे. तेवढ्यातच त्याला कोणाचा तरी फोन येतो. त्यावेळी आता महिपत म्हणतो काय तुमचं आमच्याकडे अजिबात लक्षच नाही, कारण आश्रमावरील स्टे उठल्याशिवाय आमचं रेस्टॉरंटचं काम तरी कसं सुरू होईल. त्यावेळी आता महिपत पुढे फोनवरचं बोलणं ऐकून खूपच खुश होतो आणि म्हणतो की खरं म्हणता की काय, अहो तुमच्या तोंडात साखर पडो, साखर नाही, अहो तुमच्या कपाटामध्ये फ्लॅटचे पेपर पडो. त्यानंतर आता असं म्हणून तो फोन ठेवतो. तेवढ्यातच साक्षी तेथे येते आणि विचारते काय झालं अण्णा. मग आता सावंत साहेबांच्या सेक्रेटरीचा फोन होता, कारण आपल्या आश्रमावरचा आता स्टे उठणार आहे आणि तो आश्रम लवकरात लवकर पाडणारसुद्धा आहेत, मग लवकरात लवकर आपलं रेस्टॉरंटसुद्धा तिथे उभं राहणार असं आता महिपत म्हणतो. त्यावेळी साक्षी म्हणते काय म्हणताय काय अण्णा. मग आता अण्णा म्हणतो हो, ही आपल्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे असं म्हणून आता तो तिला तयारीला लाग असं सांगतो. साक्षी आता खूपच खुश होऊन जाते. मग आता महिपत म्हणतो तू तर म्हणाली होती ना राजकारण्यांच्या नादी लागू नका, परंतु पाहिलं ना हे राजकारणीच आपल्याला खूप मदत करतात. त्यावेळी आता साक्षी भलतीच खुश होते. दुसरीकडे Priya आणि sayali या दोघीही आता ऑफिसमध्ये येतात.
तेव्हा आता sayali रागातच Priya ला म्हणते, पाहिलं ना, हे ऑफिसमध्येच आहेत. आता तुला समजलंच असेल ना की यांच्याबद्दल सर्वात जास्त माहिती कुणाला असते ते. असं म्हणून ती आता राघवला म्हणते, अहो ऐका ना, मी तुमच्यासाठी डबा घेऊन आली आहे, चला पटकन जेवण करून घ्या बरं आता. आता sayali समोर खुर्चीवर पाहते तर तेथे कुणीही नसतं. मग आता सायलीलाच प्रचंड धक्का बसतो. Priya मात्र त्याच संधीचा फायदा घेत आता सायलीवर हसू लागते आणि म्हणते, कसं आहे ना sayali, Arjun च्या बाबतीत पंगा घ्यायला तू माझ्याशी जाऊच नको, कारण तू तोंडावर पडणार आहेस हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आता तुला समजलं असेल तुझा नवरा प्रत्येक गोष्ट मला सांगूनच करतो. अगं तो रेनबो कॅफेमध्ये गेला आहे हे तुला पटलंय ना आता? तेव्हा सायलीला आता खूपच वाईट वाटतं. मग आता ती लगेच Arjun ला कॉल करते. तेव्हा Arjun विचारतो, मिसेस sayali बोला ना, काय झालं काय? मग आता ती विचारते, तुम्हाला जेवढं विचारले ना तेवढंच सांगा, तुम्ही आहात कुठे? तो म्हणतो की रेनबो कॅफेमध्ये एका मीटिंगसाठी आलो आहे आणि तेथेच लंचसुद्धा करणार. असं म्हटल्यावर सायलीला जरा धक्काच बसतो. तर Priya आता हसत असते. त्याचवेळी आता सायलीला खूप वाईट वाटतं. मग आता ती लगेच फोन ठेवते. तेव्हा आता Priya जोराजोरात हसू लागते, Arjun च्या खुर्चीवर बसते आणि म्हणते, मी तुला म्हटलं होतं ना sayali, अगं तुझ्या नवऱ्याच्या सर्व अपडेट्स माझ्याकडे असतात आणि तो स्वतःच देतो. आता सायलीला प्रचंड राग येतो. आता Priya Arjun च्या खुर्चीवर बसल्यामुळे ती म्हणते की उठ यांच्या खुर्चीवरून अगोदर. मग आता बापरे, तुला हे तर माहीत आहे ना तुझ्या नवऱ्याची ही खुर्ची आहे म्हणून, बरं झालं निदान एवढं तरी माहीत आहे. असं म्हणून ती सायलीला सारखं सारखं डिवचण्याचा प्रयत्न करत असते. sayali म्हणते, तुला एकदा उठ म्हटलं ना, उठायचं अगोदर. मग आता Priya म्हणते, sayali अगं एवढं चिडून काही होणार आहे का? अगं तुझा नवरा ना तुझ्या हातातून कधीच निसटून गेलाय आणि तुझे हे जे आहेत ना ते हसत हसत मला खुर्ची देतील, कारण सगळे अधिकार सगळे मान हे फक्त माझे आणि माझेच होणार आहेत. तेव्हा sayali म्हणते, तू फक्त याची स्वप्नच बघ. असं म्हणून ती तिला उठायला सांगत असते. तेव्हा सायलीचा तोच हात Priya आता पकडते आणि म्हणते, स्वप्न नाही, हे लवकरच सगळं काही खरं होणार आहे. ज्या हाताने तू माझ्या थोबाडीत मारली ना करून मी त्याचा बदला घेणारच. तेव्हा sayali आता पटकन त्या हातामधून हात सोडवते आणि म्हणते, आत्ता समजलं तुझ्या मनात नक्की कसला राग आहे, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव Priya, तू हे जे काही करतीयस ना त्यात तुला कधीही यश मिळणार नाहीये, माझा नवरा नेहमी माझाच राहणार आहे. असं म्हणून sayali आता रागातच तेथून जाते. तर Priya तेथेच थांबते आणि Arjun च्या खुर्चीवर बसत म्हणते, काल माझा इगो हर्ट केला ना, आज तुझी टर्न होती. अगं हातातून वाळू निसटून जाते ना तसाच तुझा नवरा तुझ्या हातातून निसटून जाईन sayali. तर दुसरीकडे महिपत आणि नागराज या दोघांची भेट आता झालेली असते.
तेव्हा त्या प्रतिमाताईंना कधी मारायचं असं आता महिपत विचारतो. तेव्हा नागराज म्हणतो, हो मारूयात ना, आपल्याला Priya सांगेल की कधी ती एकटी असते आणि कधी नाही. एकटी ती भेटली की मग आपल्याला संधी चालून आलीच. त्यावेळी आता महिपत म्हणतो, ठीक आहे, परंतु लवकरात लवकर. तेवढ्यातच तेथे आता साक्षी येते, सगळं बोलणं ऐकते आणि खूप हायपर होते. म्हणते की अहो अण्णा, मी तुम्हाला किती वेळा सांगू की प्रतिमाला मारायचं नाही म्हणून. ऑलरेडी आपण विलासच्या खुनामध्ये खूप जबरदस्त असे अडकलो आहोत आणि आता दुसरा खून म्हटल्यावर मला नाही ते झेपणार. तुम्ही जर जेलमध्ये गेलात तर मग काय होईल, असं म्हणून ती आता खूपच हायपर होते, खूप घाबरते. तेव्हा साक्षीची ही हालत पाहून आता महिपत म्हणतो, ठीक आहे, शांत बस, शांत बस म्हटलोय ना मी तुला. मग आता साक्षी शांत बसते. तेव्हा नागराज शेठ प्रतिमाताईंना अजिबात मारायचं नाही असं आता महिपत म्हणतो. तेव्हा साक्षीच्या जीवात जीव येतो. नागराज म्हणतो, मारायचं नाही म्हणजे? आणि जर उद्या उठून त्या माझ्या प्रतिमा वहिनीला आठवलं की sayali ही तिची मुलगी आहे, Priya नाही, मग आम्हा दोघांनाही म्हणजे प्रियाला आणि मला तुझ्या पाठोपाठ जेलमध्ये यावं लागेल, त्याचं काय? मग आता आमची कन्या आहे ना, तिच्याकडे या प्रश्नाचं सोल्युशन असेल, असं म्हणून महिपत साक्षीकडे पाहतो आणि म्हणतो की कसं आहे ना साक्षी, हे बघ, तुझ्याकडे सोल्युशन असेल ना या प्रश्नाचं, मग मला सांग ते सोल्युशन, म्हणजे मी तुझ्याप्रमाणेच वागतो. मग नाही मारायचं ना प्रतिमाला, ठीक आहे, नाही मारूयात. मग आता साक्षी म्हणते, मी काय सांगणार अण्णा, आपण दुसरा पर्याय शोधूयात ना काहीतरी. तेव्हा सांग ना पर्याय काय आहे मारण्याशिवाय तिला. जर उद्या तिला सगळं आठवलं तर सर्वांची कुंडली बाहेर नाही निघणार का? त्यामुळे तू काय करायचं, फक्त गप्प बसायचं आणि बापासमोर अजिबात लुडबुड करायची नाही. म्हणून तो साक्षीलाही धमकावतो की प्रतिमाला मारायचं म्हणजे मारायचंच आणि त्यामध्ये तू पडायचं नाही अजिबात, आमचे विषय आम्ही हँडल करू. तेव्हा आता प्रतिमाला कसं मारायचं याचा प्लॅन ते दोघेही करत असतात. इकडे sayali ही किचनमध्ये काम करत असते, तर Priya आता मोठ्या मोठ्याने गाणं म्हणत असते आणि सायलीला उगीच डिवचण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी sayali खूपच रागात तिच्याकडे पाहते. तेव्हा त्यानंतर Priya आता उठते आणि मग डायरेक्ट किचनमध्ये जाते. सायलीला जरा धक्का मारते. sayali रागातच विचारते, मला काम करू देशील का Priya? मग आता Priya हसतच म्हणते, कर की, मी तुला कुठे अडवलंय, असं म्हणून ती पुन्हा गाणं गुणगुणू लागते. मग आता तेवढ्यातच लॉन्ड्रीवाले काका तेथे येतात आणि म्हणतात, sayali ताई अहो कपडे घेऊन आलोय लॉन्ड्रीची. तेव्हा ठीक आहे असं sayali म्हणते. ती कपडे घेते आणि आतमध्ये चाललेलीच असते. तेव्हा आता Priya पुन्हा गाणं म्हणू लागते. सायलीला आता खूप राग आलेला असतो. पुढे जात असताना तिच्या हातातून सर्व कपडे अचानक खाली पडतात.
त्यावेळी आता Priya म्हणते, अगं हळू sayali, उगीच माझा राग त्या कपड्यांवर का काढतेस? sayali ते कपडे उचलत असते, तेवढ्यातच विमल भाजी घेऊन तेथे येते आणि म्हणते, sayali ताई राहू द्यात, मी करते ही कामं. मग आता Priya मुद्दामच विमलला म्हणते, विमल ताई कसं आहे ना, या सायलीला साधी इस्त्रीची कपडेसुद्धा सांभाळता येत नाहीये. मग आता विमल म्हणते, कसं आहे ना Priya ताई, अहो आमच्या sayali ताई अख्खं घर सांभाळतात आणि ही बारीक सारीक कामं करायला मी आहे ना, आणि मी त्यांच्या मदतीला आहे, मी सगळं व्यवस्थित नीट करेन हा, असं म्हणून त्या प्रियाचं तोंडच गप्प करतात. मग आता sayali म्हणते, जाऊ द्या ना विमलताई, उगीच नका बोलू. त्यानंतर आता sayali म्हणते, विमलताई तुम्ही या साड्या ना आईच्या रूममध्ये ठेवून या आणि आराम करा हा. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते, पण गोपाळ काल्यासाठी जे जे सामान लागतं ना ते सगळे मी घेऊन आली आहे. तेव्हा sayali ठीक आहे असं म्हणते. मग आता ती रूममध्ये जायला निघते तर Priya तेवढ्यातच मुद्दाम Arjunला कॉल करते. खरं तर तिने कॉल केलेला नसतो, पण ती अशीच बोलत असते आणि म्हणते की Arjun अरे काय मी खूप मिस करते तुला, ये ना लवकर घरी, आपली लंच डेटसुद्धा आपल्याला मिस करावी लागली. अरे मग तू निदान डिनरसाठी तरी ये ना घरी. अरे हो हो मला माहीत आहे की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते, म्हणून तर मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे ना. I miss you to असं म्हणून आता ती सायलीला दाखवत असते की आम्ही दोघे किती प्रेमाने बोलतोय. तेव्हा sayali ही रागातच तेथून प्रतिमाच्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर ती म्हणते की प्रतिमा आत्या तुमची इस्त्री केलेली कपडे मी कपाटात ठेवते हा. तेव्हा प्रतिमा म्हणते मी ठेवते. मग आता sayali म्हणते राहू द्या ठेवते मी असं म्हणून आता sayali कपडे ठेवते आणि बाहेर येते. तर समोर Priya बसलेलीच असते. सायलीला राग येतो पण ती तिच्याकडे दुर्लक्ष करत किचनमध्ये जाते. Arjun तेवढ्यात तेथे बायको असा आवाज देत येतो. तेव्हा Priya लगेच धावत पुढे जाते आणि म्हणते Arjun तू आलास? मग आता तो म्हणतो हो आलो. ती म्हणते ये ना Arjun, आपण शेजारी बसूयात आणि गप्पा मारूयात. अरे मी दिवसभर तुला खूप मिस केलं. Arjun आता दुसऱ्या खुर्चीवर पटकन जाऊन बसतो. आता sayali ही रागातच प्रियाकडे पाहत असते. त्यावेळी Priya आता लगेच Arjun शेजारी बसते आणि म्हणते Arjun तू खूप मला मिस केलं ना. Arjunचं लक्ष मोबाईलमध्ये असतं आणि तिच्या अजिबात बोलण्याकडे नसतं. तो फक्त ती जे म्हणेल ना त्याला हो हो करत असतो. ती म्हणते आपण लंचसाठी जाणार होतो ते सुद्धा कॅन्सल झालं. तो हो असं म्हणतो. इकडे sayali रागातच त्याच्याकडे पाहते. मग आता Arjun तू कॉफी घेणार का? तेव्हा तो हो असं म्हणतो. त्यावेळी Priya लगेच ऑर्डर सोडते, sayali दोन स्ट्रॉंग कॉफी बनव हा.
तेव्हा ती म्हणते, हो बनवते ना दोन चांगल्या स्ट्रॉंग कॉफी. ती रागातच Priya आणि Arjunकडे पाहत असते. मग Priya म्हणते, एक सांगू का Arjun, आता तू सुद्धा फ्रेश होऊन ये, मी सुद्धा येते, मग आपण दोघे सोबतच कॉफी पिऊयात. तेव्हा Arjun हो असं म्हणतो. ती तेथून गेल्यानंतर तो मोकळा श्वास घेतो, किचनमध्ये जातो आणि पटकन पाणी पितो. म्हणतो, हे प्रेमाचं नाटक करायचं ना डोक्यावरून चाललंय पार, मला ही मुलगीच नको असते. त्यावेळी sayali म्हणते, खरं की काय, खरंच नको असते का ती? तेव्हा sayali जरा चिडलेली असते. ते पाहून Arjun विचारतो, आता तुम्हाला काय झालं? मग आता sayali रागातच तेथून जाते. तर Arjun बॅग घेतो आणि पटकन तिच्या पाठीमागे धावतो. दुसरीकडे पूर्णाजी आणि कल्पना दोघेही रूममध्ये बसलेले असतात. त्यावेळी कल्पना म्हणते की यांनी जे प्रतिमाला गिफ्ट दिलं होतं ना, तिच्या रूममध्ये जे लपवलं होतं ना, ते प्रतिमाला सापडलं, कारण तिने भिंतीला तेथे टेकवून ठेवलं होतं. त्यावेळी पूर्णाजी विचारतात, तिने तुला सांगितलं का? मग आता कल्पना म्हणते, ती कसं सांगेल, ती तर आपल्या वाऱ्याला सुद्धा उभी राहत नाही. मग आता पूर्णाजी विचारतात, कुणी सांगितलं? तेव्हा कल्पना म्हणते, सायलीने मला सांगितलं. त्यावेळी आता ते कोलाज पाहून तरी माझ्या प्रतिमाला थोडं तरी आठवू दे असं पूर्णाजी म्हणतात. पुढे पूर्णाजी म्हणतात, एक महिना उलटून गेला पण प्रतिमाला काही आठवत नाहीये. तेव्हा एक महिना खूप कमी काळ आहे पूर्णाई. अश्विन काय म्हणाला, आपल्याला वेळ वाट पाहावीच लागणार आहे. मग आता पूर्णाजी ठीक आहे असं म्हणतात. मग आता पूर्णाजी पुढे विचारतात, उद्या जन्माष्टमी आहे, सर्व तयारी झाली का? तेव्हा सायलीचं अगदी सगळीकडे बारीक लक्ष असतं, सण वार, घरात काय करायचं काय नाही. त्यावेळी आता तुमची नातसून मला काही करू देते का या गोष्टी, असं कल्पना आता पूर्णाजींना म्हणते. तेव्हा त्या म्हणतात, या सगळ्या गोष्टी करता करता नवऱ्याकडे दुर्लक्ष करू नको असं तिला सांग जरा. मग आता कल्पना म्हणते, अहो Arjunकडे तर खास लक्ष असतं तिचं, म्हणजे Arjun शिंकला का इकडे काढा तयारच असतो. तेव्हा त्या दोघीही हसतात. इकडे sayali रूममध्ये रुसून बसलेली असते. त्यावेळी आता Arjun विचारतो, काय झालं, जर मला सांगितलं नाही तर कसं कळणार? sayali म्हणते, तुम्ही फक्त प्रियाबरोबर बोलायला गेलात, मी लगेच गाल फुगवून बसणार नाही एवढे तेवढ्याशा कारणावरून, पण तुम्ही माझ्यापासून जर एखादी गोष्ट लपवली ना तर मला त्याचं वाईट वाटतं. अहो तुम्ही कुठे जाता काय करता हे मला माहीत नसतं, पण तुमच्या त्या बालमैत्रिणीला बरोबर माहीत असतं. Arjun म्हणतो, आता कोणती गोष्ट मी लपवली आहे? तेव्हा ती आता विचारते, तुम्ही जर बाहेर जेवायला जाणार होतात मग प्रियाला कसं सांगितलं, मला नाही सांगितलं? तो म्हणतो की असं नाही आहे, मी आपल्या ऑफिशियल गोष्टी कधीही तुम्हाला सांगत नाही आणि मग त्या प्रियाला का सांगेन मी? Arjun म्हणतो, मी तिला काहीही सांगितलेलं नाही आहे, गैरसमज झालाय. मग आता sayali म्हणते, ती तर म्हणाली होती मला की तुम्ही तर लंच डेटसाठी बाहेर जाणार होतात म्हणून, आणि तुम्हाला त्या रेनबो कॅफेमध्ये क्लायंट बरोबर लंचसाठी जायचं होतं म्हणून तुमचा तो बेत कॅन्सल झाला. तेव्हा तो रागातच म्हणतो, नाही मी असं काही सांगितलं नाही. मग आता त्याला आठवतं, डायनिंग टेबलवर जेव्हा मी मेसेज वाचत होतो त्याचवेळी नेमका Priya ने तो पाहिला होता. तेव्हा ती म्हणते नक्की असंच झालं होतं ना? तेव्हा Arjun म्हणतो हो असंच झालंय, मला माहीत आहे ना ती माझ्या मोबाईलमध्ये डोकावत होती, त्यावेळी माझा एवढा विश्वास आहे तुमच्यावर. असं म्हणून sayali आता एक डायरी Arjunकडे देत म्हणते की तुम्ही कुठे जाता, काय करता, कुणाबरोबर डेटला जाता, लंचसाठी कुठे जाता, हे रोजच्या रोज लिहून ठेवायचं याच्यामध्ये, कारण मला माहीत नसतं ना तुम्ही कुठे जाता, काय करता, तिच्याबरोबर डेटला जाता की नाही. मग आता Arjun तिच्याकडे बघतच राहतो. ते तुमचं सर्व शेड्यूल म्हणजे प्रत्येक गोष्ट लिहिली गेलीच पाहिजे रोजच्या रोज. तेव्हा Arjun आता हो असं म्हणतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये sayali रागातच Priyaला म्हणते की तुला सांगितलंय ना हजार वेळा तुझी खोली खाली आहे वर नाहीये, मग आता तुझा नवराच म्हणाला कधीही तू माझ्या रूममध्ये येऊ शकतेस असं Priya म्हणते. आणि त्या खोलीत जाण्यासाठी मला तुझ्या परवानगीची गरज नाही, Arjunने मला ती परमिशन ऑलरेडी दिलेली आहे. तेव्हा आता sayali Priyaचा हात घेऊन जाणार असते तर Priya तिचा हात जोरात हिसकते आणि तिला ढकलून देते. तर sayali आता sayali आता गटंगळतच जिन्यावरून खाली येते. Arjun नेमकं ते पाहतो, जोरात sayali असं ओरडतो तर sayali बेशुद्ध होते. घरातील सर्वजण तेथे जातात तर sayali बेशुद्ध झालेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.